नमस्कार, मी dr. Amol annadate. मुतखड्याचा त्रास असल्यास आपल्या आहारामध्ये कुठल्या गोष्टींचा समावेश असायला हवा, काय खायला हवं, काय प्यायला हवं? भरपूर पाणी तर प्यायलाच हवं, तो तर एक भाग आहेच, पण दैनंदिन आहारामध्ये जर तुम्ही या गोष्टी घेतल्या तर तुम्हाला दर उन्हाळ्यामध्ये सहसा हा मुतखड्याचा त्रास वाढतो, उन्हाळ्यामध्ये तो दुप्पट पेशंट्स वाढतात, तर तुम्हाला हा त्रास होणार नाही. हळूहळू हळूहळू तुमची टेंडन्सी ती मुतखड्याची कमी होईल आणि तुम्ही त्याच्यातून पूर्ण बरे व्हाल. Diet is the best medicine असं आमच्याकडे म्हटलं जातं. म्हणजे सगळ्यात पहिलं औषध काय आहे तर तो आहार. तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर पहिली गोष्ट बघा, नारळ पाणी. नारळ पाणी हे मुतखड्याचा त्रास ज्या व्यक्तीला आहे त्यांनी माझा सल्ला आहे की रोज सकाळी उठल्या उठल्या त्यांनी नारळ पाणी प्यावं आणि शक्य असेल तर दुपारी किंवा रात्रीही त्यांनी नारळ पाणी, 2 ग्लास नारळ पाणी प्यायला त्यांनी हरकत नाही. त्याचं कारण आहे की पोटॅशियम असतं नारळ पाण्यामध्ये आणि हे जे पोटॅशियम असतं हे मुतखडा होण्याची टेंडन्सी कमी करत नेतं. तर ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे मका. मग आता मी काय करणार आहे की वेगवेगळे पदार्थ तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही काय करू शकता, तुमच्या घरामध्ये याची एक लिस्ट लावा. नारळ पाणी तर रोज प्या, पण खाण्याचे जे पदार्थ आहे ते रोज एक एक जरी तुमच्या डाएटमध्ये तुम्ही ठेवले तरी तुमची टेंडन्सी ही जी मुतखड्याची आहे, हा त्रास आहे तो तुमचा पूर्ण नाहीसा होईल. तर मका कसा खायचा, तर फ्रोझन मका मिळतो. माझ्याकडेही माझ्या फ्रीजमध्ये फ्रोझन मका ठेवलेला आहे. कधीतरी मूड आला की तो फ्रोझन मका काढून तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही मिळेल, तो उकळून घ्यायचा आणि तो सकाळी नाश्त्याला खायचा. अशा प्रकारे तुम्ही मका खाऊ शकता. साळीच्या लाह्या, तुम्हाला हे चित्र बघून लक्षात येत असेल, मुतखड्यासाठी अमृत आहे. साळीच्या लाह्या ज्या व्यक्तीला ऍसिडिटी आहे त्याच्यासाठी पण खूप चांगल्या आहेत. तर रोज नाश्त्यामध्ये तुम्ही किंवा आपल्याला मंचिंग करावं वाटतं, म्हणजे मध्ये काहीतरी खावं वाटतं 4-4:30ला, तेव्हा तुम्ही साळीच्या लाह्या एक मूठभर घेऊन कामावर जात जात जरी खाल्ल्या तरी तुम्हाला छान वाटेल, यानी भूक पण थोडीशी पोटाची कमी होईल. तर साळीच्या लाह्या म्हणजे हे काय असतं, तांदूळ असतो, जसा आपला पॉपकॉर्न असतं फुगवलेलं, तसंच हे तांदूळ फुगवलेलं असतं, याला साळीच्या लाह्या असं म्हणतात. अननस, तर अननस ह्या तुमच्या आहारामध्ये असेल तर मुतखड्याचा त्रास तुम्हाला जाणवणार नाही. म्हणून 2 फळं आहेत, एक अननस आणि दुसरं केळी. तर तुम्ही केळीचं एक सगळ्यात उत्तम आहे की सकाळी नाश्त्याला तुम्ही 1 किंवा 2 केळी जर खाल्ली तर तुमच्या शरीरात पोटॅशियमही चांगलं राहतं, तुम्हाला उत्साही राहतो. म्हणून केळी ही तुमच्या किडनीसाठी चांगलं काम करते. बदाम, रात्री 10 बदाम भिजवायचे, सकाळी उठायचं, त्यांचे सालटे काढायचे आणि ते 10 बदाम सकाळी भिजवलेले खायचे. ज्या लोकांना मुतखड्याचा त्रास आहे सगळ्यांना मी हा सल्ला देत असतो. फक्त बदाम जरी तुम्ही खाल्ले ना, असे माझे काही पेशंट आहेत की जे रोज 10-15 बदाम खाऊन त्यांचा मुतखड्याचा त्रास हा बऱ्यापैकी म्हणजे गेल्यातच जमा आहे, त्यांना परत त्रासच झाला नाही. लिंबू म्हणजे लिंबाचा रस आपला एक तुम्ही घरी सांगून द्या की माझ्या ताटामध्ये रोज 2 लिंबाच्या फोड्या असल्या पाहिजे, जेवण झालं ते पिऊन घ्या. एक लक्षात ठेवा, यांनी हे कशासाठी की हे अल्कलाईन असतं. ऍसिडिटी जेव्हा किडनीमध्ये, युरिनमध्ये, लघवीमध्ये असते तेव्हा मुतखड्याचा त्रास वाढतो. लिंबू हे अल्कलाईन आहे म्हणजे त्याचं पीएच कमी करतं. साधी गोष्ट आहे, अगदी साधं लॉजिक आहे, याच्यामध्ये काही असं रॉकेट सायन्स काही सांगत नाही. गाजर तर तुमच्या सलाड आपण खातोच, तर एक गाजरचे तुकडे करून तुमच्या ताटामध्ये सकाळच्या किंवा रात्रीच्या असावे, हा तुम्ही घरामध्ये सांगून ठेवा की मी कारल्याची भाजी कमीत कमी आठवड्यातून एकदा तरी कारल्याची भाजी तुम्ही खाल्ली पाहिजे. कारल्याची भाजी थोडंसं कडू असतं पण तरी गुणकारी असतं आणि असं म्हटलं जातं की जितकं कडू कारलं तितकं ते जास्त गुणकारी. तर म्हणजे मी म्हणत असतो की जितका रागीट डॉक्टर असतो ना तितका तो चांगला आणि मनाने स्वच्छ असतो, तसंच आहे हे. तर याला गोड म्हणजे तुमच्या घरामध्ये या रेसिपीज माहिती असेल, माझं काय रेसिपीचं चॅनल नाहीये, पण अनेक ठिकाणी तुम्हाला ह्या कारल्याची भाजी ही कडवटपणा कसा घालवायचा आणि गोड कसं बनवायचं हे तुम्ही कित्येक रेसिपीच्या चॅनलवर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे मला वाटतं की तुम्ही या सगळ्या पदार्थांचा समावेश तुमच्या आहारामध्ये करा आणि तुमचा मुतखड्याचा त्रास तुम्ही पूर्णपणे घालवा. मी अजून 2 व्हिडिओज मुतखड्याचे साठी बनवणार आहे आहाराच्या संदर्भात. मी काय खायला हवं हे मी तुम्हाला सांगितलं, आता काय खायला नको, मुतखडा होऊ नये म्हणून काय खायला नको हे एका वेगळ्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्याची लिंक खाली देऊच आम्ही, तो तेव्हा होईल तेव्हा. आणि एक डाएट टिप्स काय आहेत, म्हणजे काय खावं काय खाऊ नये हे झालं, एक सर्वसाधारण डाएट टिप्स काय आहे हेही मी एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. किती पाणी प्यायला हवं, पाणी हे सगळ्यात मुतखड्यासाठी आवश्यक असतं, तर किती पाणी प्यायला हवं याचाही एक व्हिडिओ मी बनवलाय, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही बघू शकता. धन्यवाद.